सूर्य कोपला, महाराष्ट्र तापला, तापमानाचा पारा चव्वेचाळीस अंशांवर, कोणत्या जिल्ह्यात किती तापमान? राज्यातील तापमानात वाढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळतं आहे. राज्यातील बहुतांश भागात तापमानाचा पारा पस्तीस ते चाळीस अंशाच्या घरात गेला आहे, तर काही ठिकाणी बेचाळीस ते त्रेचाळीस अंशावर तापमानाचा पारा गेला आहे. त्यामुळे नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार अकोल्यात आज राज्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. अकोल्यात आज तापमानाचा पारा चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंशावर पोहोचला आहे, तर चंद्रपूरमध्ये त्रेचाळीस पूर्णांक सहा अंश तापमानाची नोंद झाली आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार अकोल्यात आज या मोसमातलं सर्वाधिक तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. अकोल्याचा पारा आज चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंशांवर गेला आहे. काल अकोल्याचं तापमान त्रेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस होतं. दरम्यान जिल्हा प्रशासनाने नागरिकांना उन्हापासून संरक्षण करण्यासाठी उपाययोजना सुचवल्या आहेत. तर चंद्रपूर जिल्ह्यात देखील तापमानात मोठी वाढ झाली आहे आणि आज चंद्रपुरात तापमानाचा त्रेचाळीस पूर्णांक सहा अंशावर पारा गेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यात आज या मोसमातील सर्वाधिक तापमानाची नोंद झाली आहे. तसेच हिंगोली जिल्ह्यात देखील तापमानाचा पारा चांगलाच वाढल्याचं दिसून येते. हिंगोलीत तापमानाचा पारा एकेचाळीस अंशांवर पोहोचलेला आहे. परभणी जिल्ह्यासह मागच्या दोन दिवसांपासून तापमान चांगलंच वाढलेलं आहे, तर काल चाळीस, आज थेट एकेचाळीस पूर्णांक तीन अंशावर तापमान गेले. सलग दोन दिवस तापमान चाळीशीच्या पार गेल्याने सर्वत्र प्रचंड उकाडा जाणवतो आहे, ज्यामुळे शहरातील प्रमुख रस्त्यांबरोबर बाजारपेठ हे दुपारच्या सुमारास शुकशुकाट पाहायला मिळतो आहे. घराबाहेर पडलेले परभणीकर डोक्याला रुमाल, टोपी घालून बाहेर पडत आहेत आणि दरम्यान सध्या अकोल्यात सूर्य अक्षरशः आग ओकत आहे. आज अकोल्यात या मोसमातला सर्वाधिक चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं आहे. काल अकोला हे महाराष्ट्रातील सर्वाधिक उष्ण शहर होतं आणि कालचा अकोल्याचा पारा त्रेचाळीस पूर्णांक दोन अंशावर होता आणि या वाढत्या तापमानाचा परिणाम अकोल्याच्या जनजीवनावर झालेला आहे. दुपारच्या वेळी अकोल्यातील रस्ते निर्मनुष्य होताना दिसत आहेत. Bureau report, S B N Marathi, Akola.